प्रभाग क्रमांक 10 मध्ये मारूफ शेख रशीद यांच्या प्रचाराचा शुभारंभ.
औसा येथील प्रभाग क्रमांक 10 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट पक्षाच्या प्रचाराचा अतिशय उत्साही आणि दमदार शुभारंभ करण्यात आला आहे. पक्षाचे उमेदवार शेख मारूफ रशीद व शेख नाजमा इस्माईल यांच्या प्रचाराचा श्रीगणेशा आज पारंपरिक पद्धतीने नारळ फोडून करण्यात आला. प्रचार शुभारंभाच्या या कार्यक्रमाला कार्यकर्ते आणि समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. संपूर्ण परिसरात राष्ट्रवादी शरद पवार गटच्या घोषणांनी उत्साहपूर्ण वातावरण निर्माण झाले होते. कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड जोश आणि एकी दिसून आली, ज्यामुळे हा प्रचारारंभ कार्यक्रम एका उत्सवासारखा पार पडला. कार्यकर्त्यांच्या जोशपूर्ण आणि विक्रमी उपस्थितीमुळे प्रभाग 10 मधील निवडणुकीच्या रिंगणात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट पक्षाने दमदार आणि आश्वासक सुरुवात केल्याचे स्पष्ट चित्र पाहायला मिळाले आहे.